नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की सर्व शेतकऱ्यांचे खरीप आणि रब्बी जे राहिलेले पीक विमे होते ते रखडलेले पीक विमे जमा व्हायचे बाकी होते. दोन हजार बावीसचा पीक विमा, दोन हजार तेवीसचा पीक विमा आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा, रब्बी आणि खरीप या दोन्ही पीक विम्यांचे पैसे येत्या सोमवारी म्हणजे आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. माननीय केंद्र म केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान हे एका करा कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिटच्या माध्यमातून हा पीक विमा वितरित करणार आहे. तर आपण हा याचे एक परिपत्र जारी करण्यात आलेले आहे. ते परिपत्र मी तुम्हाला दाखवतो, ते तुम्ही बघा. हे बघा मित्रांनो, हे परिपत्र आहे. पीक विम्याची भरपाई सोमवारी थेट खात्यात येणार. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पंचवीसची भरपाई मिळणार. हे परिपत्र जारी करण्यात आलेले आहे. सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांचा खरीप दोन हजार बावीसपासूनचा वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. पीक विम्याच्या भरपाई थकीत असलेल्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. काही शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीसपासूनची भरपाई मिळाली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपन्यांनी दिलेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील काढणीपश्चात आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईची रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती. पण आता राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी याची दखल घेत अकरा ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरविले आहे. सोमवारी राजस्थानातील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री व शेतकरी कल्याणमंत्री शिवराजसिंग चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहे.
यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांनी खास सूचना दिल्या आहेत. यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरवलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशी सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांना सोमवारी विमा भरपाई देण्यात राज्याच्या हिस्साचा विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचणी येणार नाही याची खबरदारी घेण्याची सूचना केल्या आहेत. एका क्लिकवर सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल याची तयारी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी करावी अशाही सूचना केल्या आहेत. त्यामुळे विमा भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, सोमवारी दुपारी बारा नंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला पीक विमा हा डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकरीविषयी ज्या ज्या नवीन योजना येतात त्याविषयी तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.